विजेच्या धक्क्याने कंत्राटी वायरमनचा जागीच मृत्यू. वालूरमधली घटना. वालूर गावावर शोककळा. विजेच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू. संपूर्ण गावावर शोककळा. वारुळ तालुका शाहूवाडी येथील कंत्राटी वायरमॅन गणेश किसन पाटील वय वर्ष अठ्ठावीस यांचा विजेच्या खांबावर दुरुस्तीचं काम करत असताना विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झालाय. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण वारुळ गावावर शोककळा पसरली असून गणेश यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले. मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास गणेश पाटील वालूर येथील सामाजिक वनीकरणाच्या नर्सरीमधील कृषी वीजवाहिनीची दुरुस्ती करण्यासाठी अकरा हजार केवीच्या पोलवर चढले. काम करत असताना त्यांना विजेचा जोरदार झटका लागला. ते जागीच ठार झाले. गणेश पाटील दीड वर्ष महावितरणामध्ये कंत्राटी वायर म्हणून काम करत होते. त्यांच्याकडे निनाई परळे बीटमधील गावांचा कारभार होता. मात्र मंगळवारी सकाळी गणेशना त्यांच्या कार्यक्षेत्राबाहेरील वालूर येथे शेतीपंपाचा खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी पाठवण्यात आले होते. अकरा हजार केवीच्या पोलवर विद्युत दुरुस्तीचं काम सुरू असताना त्यांना विजेचा जोराचा शॉक बसला आणि यामुळे त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता पी व्ही कुंभारे, अभियंता पृथ्वीराज घोरके यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. गणेश यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, सात महिन्यांचा मुलगा आणि भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.